आदिबलुमी व्यायाम शाळेतून कबड्डी खेळण्याची लहानपणापासून संधी मिळाली. उत्तम एंट्री टाकणारा खेळाडू म्हणून बच्चूंची ख्याती होती. माझा मित्र श्रीकांत कुलकर्णीने आम्ही ठरवलं की पहिल्या एंट्रीला बच्चू हलवाईंना आपण पकडायचं. पण तो खेळाडू एवढा तगडा आणि मजबूत होता, त्यांच्या डोक्याला एवढा जोरात मार बसला की ग्राउंडवरच ते बच्चू हलवाई पालथे पडले, जवळजवळ बेशुद्धच पडले.
नमस्कार, मी Prasad Joshi. sangli ला पोहणे आणि होड्यांच्या स्पर्धा यांची जशी परंपरा लाभलेली आहे, तसेच कबड्डी आणि कबड्डी खेळाडूंची प्रदीर्घ आणि वैभवशाली परंपरा लाभलेली आहे. याच परंपरेचे एक प्रतिनिधी म्हणून सर ओळखले जातात. तर आज आपण सरांबरोबर कबड्डी या विषयावर गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर. कबड्डी या विषयातल्या गप्पा मारताना आज आपण सरांसोबत त्यांचे गुरु, मार्गदर्शक किंवा सहकारी खेळाडू तसेच त्यांच्या प्रतिस्पर्धी संघातील खेळाडू यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. त्यांचे वेगवेगळे सामने, उत्कंठावर्धक सामने आणि त्यात घडलेले किस्से ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ज्येष्ठ कबड्डीपटू श्री मोबा जोशी सर यांच्याबरोबर कबड्डीविषयी संवाद साधताना. नमस्कार सर.
नमस्कार.
पोहणे, होडी चालवणे याबरोबरच तुम्ही कबड्डी खेळत होतात. या परंपरेशी तुम्ही कधीपासून जोडले गेले आहात आणि याची सुरुवात तुमची कोणत्या मंडळातून झाली याबद्दल सांगा.
लहानपणापासूनच नदीकाठ असल्यामुळं आणि sangli हे तालमींचं आणि व्यायामांचं गाव असल्यामुळं नैसर्गिकरित्या मला आदिबलुमी व्यायाम शाळेतून कबड्डी खेळण्याची लहानपणापासून संधी मिळाली. अगदी 35 पाऊंडापासून खेळायला सुरुवात झाली. ते ओपनमध्ये मी खेळायला लागलो आणि हे खेळत असताना हळूहळू प्रगती होत गेली, आवड त्याच्यात निर्माण होत गेली. आदिबलुमी व्यायामशाळेत व्यायाम करणं, जोर बैठका काढणं, पुलअप्स काढणं, डबल बार करणं हे करून संध्याकाळी आम्ही कबड्डीच्या ग्राउंडवर खेळत असू, 1-2 तास प्रॅक्टिस करत असू. आणि आमचे गुरुवर्य कैलासवासी शंकरराव काळे, कैलासवासी गजानन कुपवाडकर, किसन जोशी, दामोदर सहस्रबुद्धे हे आमचे मार्गदर्शक होते. आणि त्यांच्या सहवासात अनेक तंत्र, खेळातली कौशल्य आम्ही प्राप्त केली आणि बघता बघता एक नामवंत संघ आमचा तयार झाला. किसन जोशी, पिलू काळे, शंकरराव काळे, त्यानंतर विसुभाऊ पोंक्षे, दामोदर सहस्रबुद्धे, उत्तम माने या खेळानंतर आमची पिढी आली किंवा तेही थोडे आमच्यात आम्ही सामावून घेतले म्हणा, आणि आमचा एक बलाढ्य संघ तयार झाला आणि बघता बघता नावारूपाला आला.
तुम्ही कबड्डी खेळत असताना तुमच्या संघात तुमचे कोण कोण सहकारी खेळाडू होते, तसेच तुम्हाला मार्गदर्शन करणारे गुरु कोण होते, त्यांच्याविषयी सांगा.
हा व्यायामशाळेचे आमचे खेळाडू म्हणजे सातीच्या साती खेळाडू हे ऑल इंडिया प्लेयर होते. त्यातल्या त्यात किसन जोशी, सदुभाऊ जोशी, पिलू काळे, शंकरराव काळे, विसुभाऊ पोंक्षे, पेंडुरकर हे असे नामवंत खेळाडू, उत्तम तब्येती आणि स्किल हे दोन्ही होतं त्यांच्याकडं. एखादा खेळाडू जर पकडला गेला आमचा आदिवली व्यायामशाळेचा, तर दुसरा हमखास आत्मविश्वासात सांगायचा पुढच्या खेपेला मी पॉईंट काढून येतो, आणि त्याप्रमाणे उत्तम एंट्री टाकून उत्तम फूट स्टेपिंग करून आणि बघता बघता एक पॉईंट गेलेला असता तर केव्हा 3 पॉईंट घेऊन आलेले कळायचे सुद्धा नाही. आणि मग ग्राउंडवर एक प्रकारचा जल्लोष व्हायचा, एक खेळाला एक वेगळी रंगत यायची.
तुम्ही तुमच्या सहकारी खेळाडू तसेच गुरूंबद्दल आत्ता आम्हाला माहिती सांगितली. त्याचबरोबर तुम्ही अनेक संघांबरोबर सामने खेळलेला आहात, तर तुमच्या प्रतिस्पर्धी संघात असलेल्या खेळाडूंबद्दल थोडी माहिती सांगा. तसंच या खेळाडूंसोबत झालेले काही प्रसंग किंवा उत्कंठावर्धक सामने तुम्हाला आठवत असतील तर त्याविषयी सांगा.
अनेक नावाजलेल्या राष्ट्रीय खेळाडूंच्या बरोबर खेळण्याची संधी मिळाली. त्यापैकी शांताराम जाधव, वसंत सूद, कैलासवासी शंकर गावडे, पापा शिंदे, त्यानंतर मधु पाटलांच्या सारखा संघावर अनेक वेळा खेळायची संधी मिळाली. फिदा कुरेशी हे एक कबड्डी क्षेत्रातले एक अतिशय नावाजलेला खेळाडू. त्या खेळाडूचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचं पदलालित्य, त्यांची एंट्री, त्यांची पकड हे दोन्ही बघण्यासारखं होतं. त्यांच्यावर खेळण्यात जो आनंद मिळाला तो खरोखर अविस्मरणीय होता. त्यानंतर तासगावचे दर्यावर्दी किसान व्यायाम मंडळाचे कुत्ते म्हणून खेळाडू होते, त्यांचंसुद्धा फूट स्टेपिंग आणि खेळताना जो जोश असायचा तो बघण्यासारखा होता. आणि त्या खेळाडूंनाही sangli जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावर घेतलं.
या तुमच्या गुरु किंवा तुमच्या थोडं आधी खेळणाऱ्या खेळाडूंसोबत तुम्ही जेव्हा ओपनमध्ये खेळायला लागलात त्यावेळी तुमचे सहकारी कोण कोण होते?
आमच्याबरोबरचे सहकार्य म्हणजे श्रीकांत कुलकर्णी, दामोदर सहस्रबुद्धे, उत्तम माने, सुधीर दडगे, कैलासवासी गजानन कुपवाडकर, रमेश जोशी, श्रीकांत नाडगोडा हे उत्कृष्ट खेळाडू होते. म्हणजे नुसते रशर नव्हते किंवा नुसते पकड करणारे नव्हते, खेळाच्या स्किलबरोबर दोन्ही गोष्टी त्यांना आत्मसात होत्या. आता आपल्याला कसं दिसतं, एक रशर म्हणजे रशर, तो 20 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं इंट्रा टाकत असतो. पण त्यावेळेला हे दोन्ही ही जी कौशल्य त्यांनी आत्मसात केलेली होती, पकड आणि एंट्री, ह्या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे अवगत होत्या आणि त्यामुळे एक खेळात वेगळी रंगत असायची, खेळात एक वेगळा जोश असायचा आणि क्रीडारसिक त्याचा आनंद घ्यायचे आणि ग्राउंड अक्षरशः फुल्ल असायचं. कोण जिंकतंय कोण हरतंय, दोन संघाचा उत्तम खेळ बघायला मिळतो यात लोकांना आनंद असायचा. एक खेळाडू वृत्ती म्हणतात ती खेळात असायला लागती, ती निश्चितपणाने त्या काळी होती. कुठल्याही प्रकारचा राग, द्वेष, संघर्ष असायचा नाही. खेळत असताना ही खेळाडू वृत्ती आवश्यक असती आणि ती सर्व जीवनभर उपयोगी पडती खेळाडू वृत्ती. आणि
तुमचे जे सहकारी खेळाडू होते त्याबद्दल तुम्ही माहिती सांगितलीच, पण तुमच्या काळी कोणकोणते आणखी उत्कृष्ट संघ होते आणि त्यातले कोणते खेळाडू उत्तम प्रकारे खेळ करत होते?
ते आमच्या वेळेला तरुण भारत व्यायाम मंडळ, त्यानंतर सम्राट व्यायाम मंडळ, तरुण मराठा व्यायाम मंडळ, शिवशक्ती, जय मातृभूमी व्यायाम मंडळ, बाहेरचे संघही यायचे. मग मधु पाटलांचा बेस्टचा संघ यायचा मुंबईचा, आणि ते उत्कृष्ट खेळाडू होते. मुंबईचं स्किल आणि मुंबईचा खेळ आणि त्यांची एंट्री खरं बहारदार असायची, बघण्यासारखी असायची की खेळ बघत असताना सुद्धा एक जो आनंद वाटायचा प्रेक्षकांना आणि प्रत्यक्ष खेळणाऱ्या खेळाडूंना, त्याचं खरोखर शब्दात वर्णन करता येत नाही. मधु पाटलांची एंट्री म्हणजे टाळ्यांचा कडकडाट असायचा. उत्कृष्ट एंट्रीबरोबर उत्कृष्ट पकडही ते करत असत, मधनं ब्लॉक करत असत, हे त्यांचं वैशिष्ट्य असायचं. त्यानंतर तरुण भारतचे बच्चूभाई हलवाई, तेही उत्कृष्ट खेळाडू होते. फूट स्टेपिंग कसं असावं तर बच्चू हलवाईंच्या गत. उत्कृष्ट एंट्री, उत्कृष्ट पकड, खेळण्यातली शिस्त हे त्यांचे गुण वाखाणण्यासारखे आहेत. त्यांचा खेळ एवढा पॉप्युलर झाला होता किंवा लोकप्रिय झाला होता की संपूर्ण भारतभर त्यांच्या खेळाचा दबदबा निर्माण झाला होता आणि तरुण भारत संघ एक उत्कृष्ट संघ म्हणून नावारूपाला आलेला होता. त्याचबरोबर आमच्या आदिवनी व्यायामशाळेचे हे सगळे दिग्गज खेळाडू, मग पिलू काळेसर असतील, शंकरराव काळे असतील, सदुभाऊ जोशी असतील, किसन जोशी असतील, दामोदर सहस्रबुद्धे असतील, उत्तम माने असतील, सुधीर दडगे असतील, हे सुद्धा खेळाडू वाकबगार होते आणि ते सुद्धा खेळण्यात त्यांनी आपलं स्किल, आपलं कौशल्य पणाला लावून, आम्ही जरी इतर मंडळाच्या मानानं लहान दिसत असलो तरी आमच्याकडे एक व्यायाम आणि सराव या दोन गोष्टी असल्यामुळं आम्ही आमचा खेळ उत्कृष्ट करायचो आणि बहुतेक वेळ आम्ही फायनलपर्यंत यायचो.
तुम्ही बच्चू हलवाईंचं नाव घेतलं, त्यांच्याबरोबर तुमचा कधी सामना झाला होता का आणि त्यातलं एखादी आठवण आहे का?
हां, आहे की चांगली आठवण आहे. तरुण भारतच्या क्रीडांगणावरच सामने होते आणि बच्चू हलवाईनी नेहमीप्रमाणे पहिली एंट्री टाकली. उत्तम शिस्तीचा खेळाडू, प्रपोर्शनेट खेळाडू, उत्तम एंट्री टाकणारा खेळाडू म्हणून बच्चूंची ख्याती होती. माझा मित्र श्रीकांत कुलकर्णीने आम्ही ठरवलं की पहिल्या एंट्रीला बच्चू हलवाईंना आपण पकडायचं, की एक काहीतरी एक नवीन करून दाखवायचं. आम्ही आमच्या खेळातल्या लोकांना कल्पना दिली नव्हती की आम्ही पहिल्या एंट्रीला पकडणार आहे म्हणून. मी आणि श्रीकांत कुलकर्णी बच्चू हलवाईनी एंट्री टाकल्यानंतर आम्ही त्यांना चेन लावायला गेलो, पण तो खेळाडू इतका चलाख आणि कौशल्य असणारा होता की आम्हाला दोघांना बाहेर ढकलून, पण आम्हीही चेन लावली होती त्यामुळे तोही बाहेर फेकला गेला आणि आमचे दोन आऊट झाले आणि तो एक आऊट झाला. हे खेळातलं जे कौशल्य असतं, खेळातलं जे एक वैशिष्ट्य असतं ते बच्चू हलवाईंच्याकडं कसं असतं हे दिसून आलं. आम्हाला वाटलं पहिल्या एंट्रीला ते बेफिकीर असतील आणि आपण सहज पकड करू, पण तसं काही झालं नाही. उलट आमचे दोन खेळाडू आऊट झाले आणि ते एक बाहेर ढकलले गेले, त्यामुळे ते आऊट झाले. असा एक तो एक वेगळा प्रसंग होता. लोकांनी अक्षरशः टाळ्यांचा कडकडाट केला आणि आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला.
त्याचबरोबर बच्चू हलवाई उत्कृष्ट चढाईपटू होते आणि पकड करण्यात सुद्धा ते त्यांचे स्किल्स होते, तर त्याबद्दल काही एखादी आठवण आहे का?
आहे की एक चांगली आठवण आहे. भानू तालमीच्या क्रीडांगणावर सामने होते आणि जय भवानी सोलापूरबरोबर सामना होता. दोन्ही संघ उत्तम होते, जय भवानी आणि तरुण भारत. खालवर होते, दोघांचे 2-2 गुण, 3-3 गुण असं वर खाली चाललेलं होतं. तेवढ्यात जय भवानीचे गुराप्पा पारशेट्टी म्हणून एक उत्तम तब्येतीचे, उत्तम स्किल असणारे खेळाडू होते की ज्यांचं फूट स्टेपिंग पण उत्तम होतं. आणि त्यांनी एंट्री टाकल्यानंतर खोलवर एंट्री टाकली. बच्चू हलवाई दिसायला अंगकाठीनं बारीक होते पण चपळ होते आणि खेळातलं डावपेच त्यांच्याजवळ फार होते. आणि मध्ये जास्त घुसल्यानंतर बच्चू हलवाईंनी एकदम वाकून त्यांच्या पोटाला डोकं लावलं की त्या एवढ्या बलाढ्य खेळाडूला हालता सुद्धा आलं नाही. पण तो खेळाडू एवढा तगडा आणि मजबूत होता, त्यांच्या डोक्याला एवढा जोरात मार बसला की ग्राउंडवरच ते बच्चू हलवाई पालथे पडले, जवळजवळ बेशुद्धच पडले. त्यांनी जी पकड केली ती पकड ही सगळ्यांच्या लक्षात राहील. अशी पकड मी तर काही बघितली नाही.